हिवाळा सुरू झाला की घराघरात एकच तक्रार ऐकू येते, सर्दी, खोकला, घसा दुखणं. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या स्वयंपाकघरात एक असं नैसर्गिक औषध आहे जे आयुर्वेदात विश्वभेषज म्हणून ओळखलं जातं, ते म्हणजे आलं. नमस्कार, Stay Healthy with Savitaमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हिवाळ्यात आलं इतकं का गरजेचं आहे, सर्दी खोकल्यावर आलं औषधासारखं कसं काम करतं आणि आलं वापरण्याची योग्य पद्धत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हिवाळ्यात वातावरण थंड असतं, त्यामुळे शरीरात कफ वाढतो, पचनशक्ती कमी होते, छातीत जडपणा जाणवतो, सर्दी खोकला पटकन होतो. अशा वेळी शरीराला गरज असते उष्ण गुणधर्म असलेल्या पदार्थांची आणि इथेच आलं उपयोगी ठरतं. आलं हे नैसर्गिकरित्या उष्ण आहे. आयुर्वेदात आलं कफनाशक, पचन सुधारक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे असं मानलं जातं. आल्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते, कफ वितळतो, घसा मोकळा होतो. सर्दी खोकला झाला की बहुतेक वेळा कफ साचतो. आलं कफ सैल करतो, खोकला शांत करतं, घशातील सूज कमी करतं. म्हणूनच आजी आजोबा औषधांआधी आल्याचाच उपाय सांगायचे. 1. मध आणि आलं. अर्धा चमचा आल्याचा रस, 1 चमचा मध दिवसातून 1-2 वेळा घ्या. 2. आलं चहा रोज सकाळी किंवा संध्याकाळी घ्या, शरीर गरम ठेवतो. 3. आलं, तुळस आणि काळी मिरी यांचा काढा जास्त खोकला असल्यास उपयुक्त ठरतो. हो, पण लक्षात ठेवा, खूप जास्त आलं घेऊ नका. पित्ताचा त्रास असल्यास मर्यादित घ्या. लहान मुलांना थोड्या प्रमाणात द्या. आपल्या शास्त्रात म्हटलं आहे, अन्न हेच औषध आहे आणि आलं हे निसर्गाने दिलेलं एक संरक्षण कवच आहे. म्हणूनच हिवाळ्यात रोजच्या आहारात थोडंसं आलं नक्की सामावून घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay Healthy with Savitaला subscribe करायला विसरू नका. Thank you.